दरम्यान परभणीतल्या कडाक्याच्या थंडीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी, पाहूयात.
उत्तर भारतात थंड हवेचे वारे वाहत असल्यामुळं महाराष्ट्रातलं तापमान जे आहे ते कमी झालं आहे. महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यामध्ये आज वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं चार पॉईंट एक एवढं किमान तापमानाची नोंद नोंदवलेली आहे. त्यामुळे परभणी शहर शहरातील तापमानात मोठी घट झाली आहे. लोणावळ्यापेक्षाही कमी तापमानाची नोंद जी आहे ते परभणीमध्ये झाली आहे. मागच्या काही दिवसापासून सातत्याने तापमानात घट होत आहे आणि आणखीन काही दिवस तापमानात तापमान कमी होईल असा अंदाज सुद्धा परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या हवामान विभागानं वर्तवलेला आहे. एकूणच या कमी झालेल्या तापमानामुळे नागरिकांची पहाट जी आहे ते उशिरा होऊ लागले आहे. शाळा असतील, दूध विक्रेते असतील किंवा पेपर टाकणारे सगळे प्रतिनिधी असतील, हे सगळे कामं आहेत ते उशिरा होऊ लागली आहेत. एकूणच वाढत्या तापमानामुळं छोटी मुलं असतील किंवा वृद्ध घरातील वृद्ध नागरिक असतील यांना सांभाळण्याचा सल्ला जो आहे ते डॉक्टरांच्या वतीनं दिला जात आहे आणि आणखीन काही दिवस जो आहे या थंडीचा सामना परभणीकरांना करावा लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, झी मीडिया, परभणी.
Zee twenty-four Taas.